नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, पूजेच्या वेळी हे तीन संकेत दिसल्यास समजायचं देवाने ती पूजा स्वीकारली आहे. असे म्हणतात की पूजा केल्याने माणसाचे मन आणि हृदय दोन्ही शांत राहतात. परंतु अनेक वेळा माणसाला प्रश्न पडतो की देवाने त्याची पूजा स्वीकारली आहे की नाही. हे जाणून घेण्यासाठी देव पूजेदरम्यान भक्तांना काही संकेत देतात, जेणेकरून या गोष्टीचा अंदाज घेता येऊ शकतो. जाणून घ्या कोणती आहेत ती चिन्हे. ज्योत वर येणे. पूजा करत असताना दिव्याची ज्योत अचानक वर येत असेल तर समजून जा की देवाने तुमची प्रार्थना आणि उपासना स्वीकारली आहे. तुमच्या उपासनेने सर्व देवी देवता प्रसन्न होत आहेत. अश्रू येणे. जर एखादी व्यक्ती पूजा करत असेल आणि पूजेच्या वेळी त्याच्या डोळ्यात अश्रू आले तर समजावे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. तसेच लवकरच घरात सुखाचे आगमन होणार आहे. पाहुण्यांचे आगमन. जर एखादी व्यक्ती घरी पूजा करत असताना त्याचवेळी घरामध्ये पाहुणे आले तर ते तुमच्या पूजेने देव प्रसन्न झाल्याचे लक्षण आहे. यासोबतच पूजा करताना व्यक्तीने देवासमोर जी काही प्रार्थना केली असेल ती नक्कीच पूर्ण होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.